गाडी बघावं समोर, अतिशय सुंदर असा फेरा मथुर आणि संजाचा. डावीने देखील पाहायला बघा, डावीने पब्लिक, उजवीने पब्लिक. आणि भारत तुफान ग्रुप शीर्ष आडिवली यांचा तुफान आणि पुष्पा निलेश शेठ खडे पाशाने बिंदोरचे गुलालाचे मानकरी आपलं अभिनंदन. आणि दुर्वेश शेठ बोर, मितान शेठ बोर, वांजले वडापाव यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
हा चला, हे शक्तिशेठ मुंडे आगासन जाऊ द्या, गाडी जाऊ द्या.